काल नको घेऊ.
हॅलो गाईज, आम्ही चाललेलो आहे वडापाव खायला. इथे छोटंसं शॉप आहे, शॉप म्हणजे छोटंसं हॉटेल आहे, नाशिक वडापाव अमृततुल्य. तिथे आम्ही वडापाव खायला चाललेलो आहे. हे केबीटी सर्कलच्या आत आल्यानंतर थोड्याच अंतरावर हे छोटंसं हॉटेल आहे. नाही बाप्पा.
झाला, आता बंद कर.
तर चला, कसं लाग नाही, टेस्टी दिसतोय वडापाव.
मी नाही येते ना.
चला तर खायला या सगळं मित्र म्हणजे. गरम गरम वडापाव मस्त टेस्टी आहे.
ही पोरगी लय भारी रे.